एकशे बारा एकशे बाराला फोन केला की पोलीस येतात.
बघा, आज आम्ही विशेष मोहीम राबवली होती, खास करून मुलींसाठी किंवा जे कोण इथं विनाकारण त्रास देतात, असं जर का काय गैरप्रकार वाटला असेल तर तुम्हाला एक कॉन्फिडन्स निर्माण व्हावा की आमच्या पाठीमागे पोलीस आहेत किंवा इथं आम्हाला कोणाची भीती नाही. तुम्ही निर्भयपणे पुढे आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. यासाठी मॅडम आहे ते आपल्या पूर्ण शहर विभागात कोल्हापूर शहराच्या डी वाय एस पी मॅडम आहे प्रिया पाटील मॅडम, कोल्हापूरच्याच आहे आणि विशेष करून हां, त्यामुळं मग एक वेगळं अटॅचमेंट कॉलेजबद्दल आहे, त्यामुळं या कॉलेजवरती आम्ही हा ड्राईव्ह घेतला, सगळीकडे शहरामध्ये करत आहोत.
आणि या कॉलेजची विद्यार्थिनी आहे.
तर मुलींनी पुढं आलं पाहिजे. जर का काय तुम्हाला त्रास होत असेल तर निश्चितपणे तुम्ही येऊन सांगितलं पाहिजे. मी कॉलेजमध्ये एक तक्रारपेटी पण सांगितली आहे, तुम्हाला कळवायचं नसेल तर तक्रारपेटीमध्ये निनामी जरी तुम्ही टाकलं तरी आम्ही त्याच्यावरती दखल घेऊ, कारवाई करू. परंतु आपला समाज हा मुलींच्या बाबत, महिलांच्या बाबत अतिशय संवेदनशील आहे. तुमच्याबद्दल काहीही प्रकार झाला तर लगेच समाज एकत्र येतो किंवा त्याचे पडसाद खूप उमटतात. त्यामुळं आपल्या ह्या भागामध्ये ह्या कॉलेजचं नाव उज्ज्वल व्हावं, चांगली परंपरा अजून टिकून राहावी, यासाठी आम्ही हा ड्राईव्ह घेतोय. आणि हा आजच नाही तर मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा रेग्युलरमध्ये घेणार आहोत. ज्यावेळी जास्तीत जास्त मुलं कॉलेजमध्ये असतात त्यावेळी आम्ही हा ड्राईव्ह घेणार आहोत. तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, शिक्षकांना सांगितलं पाहिजे, पण मुलींनी पुढं आलं पाहिजे, धाडसी झालं पाहिजे. ही एक आमची या पाठीमागची मनापासूनची इच्छा आहे. काय आहेत का कोणाच्या काय अडचणी सांगा.
जर कोणाला ओपनली सांगता येत नसेल तर तुमच्या तक्रार पेटीमध्ये पण तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्ही एकशे बाराला कॉल करू शकताय किंवा अं, तुमच्या शिक्षकांच्या मार्फतीने आम्हाला संपर्क करू शकताय. पोलीस स्टेशनला जाऊ शकताय. माझं ऑफिस बुधवार पेठेत आहे, तिथे पण येऊन भेटू शकता. तुम्हाला इतर अशी काही अडचण नाही आहे, तुमच्या काही माहिती हवी आहे, भरतीबद्दल माहिती हवी आहे किंवा इतर स्पर्धा परीक्षांची माहिती हवी आहे, तरी पण तुम्ही आम्हाला अप्रोच करू शकता. ठीक आहे. आणि सगळ्यांनी चांगलं शिकावं, चांगलं करिअर करावं, मुलांनी पुढं यावं यासाठी कॉलेज प्रशासन, शाळा ते तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहे. पण तुम्ही समोर येऊन धाडस दाखवून काही त्रास होत असेल तर सांगायची आणि आपलं करिअर घडवण्याची जबाबदारी या चला.
इथे जर का बसच्या प्रवासादरम्यान असेल किंवा अजून काय कोण विनाकारण कॉलेजचे विद्यार्थी नाही तो येतोय, असे जर का काय प्रकार वाटत असेल तर तुम्ही सांगायला पाहिजे निश्चितपणे. आमचं निर्भया पथक पण आहे, निर्भया पथक पण इथं येऊन वेळोवेळी फिरत असते, पेट्रोलिंग करत असते, साधे वेशात असते. तुम्हाला वाटलं तर त्यांना सुद्धा तुमच्या तक्रारी तुम्ही देऊ शकता.
तुम्ही एकदम स्ट्रॉंग बना आणि निर्भय बना. तुम्हाला तुमच्या बरोबर पोलीस आहेत, तुमच्या मदतीसाठी पोलीस आहेत. आता तुम्ही इथे जरी वाटलं असेल विनाकारण काय मुलं येतात, छेडतात, कॉलेजची नसलेली येतात, असं जरी काय प्रकार असेल तर तुम्ही आम्हाला सांगा. किंवा कॉलेजमध्ये सुद्धा कुठला गैरप्रकार वाटत असेल तो सुद्धा आमच्या तुम्ही निदर्शनास आणून द्यायचा. ठीक आहे, जरा सगळ्यांना शुभेच्छा.